हाय फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा रोज रोज पोळी खाऊन कंटाळा आला असेल ना, आज नक्कीच तुम्हाला ना अशी पोळी बनवून दाखवते की तुम्ही सुद्धा नेहमी बनवाल आणि तुम्ही पराठा समजून सुद्धा खाऊ शकतात. तर आपल्याला साधी पोळी खाण्याचा कंटाळा येतो भाजीसोबत, तर वेगळ्या चवीची आज आपण पोळी बनवणार आहोत. तर एक भोपळा घेतला, मस्त असा कोवळा भोपळा घेतला, त्याची वरची साल काढून घेते. साल काढून झाल्यानंतर किसणीने किसून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर ही पोळी तुम्ही पराठा पण म्हणू शकतात, पण पराठा थोडा स्पायसी असतो, ही कमी स्पायसी असते. तर आपल्याला अगदी नॉर्मल पोळीसारखीच बनवायची आहे. तर मी मस्त असं किसून घेते अशा पद्धतीने, छान असा किस काढून घेतला. आता पिळून घेणार आहे, सगळं आपल्याला त्याच्यातलं पाणी आहे ना काढून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. बघू शकता जेवढं होतं तेवढं मी छान असं पिळून एका साईडला काढून घेणार आहे. अतिशय चविष्ट अशी पोळी तयार होते. तुम्ही याला जे नाव देऊ शकता ते देऊ शकतात. तुम्ही ही चटणीसोबत खाऊ शकतात, भाजीसोबत खाऊ शकतात किंवा लोणच्यासोबत खाऊ शकतात. मी 2 मिरची होती अतिशय बारीक पद्धतीने कापून घेतली. 1 चमचा जिरं घेतलं, ओवा घेतल्या, छान टाकून घेतलं, धना पावडर टाकून घेतली, थोडासा मी ना गरम मसाला टाकून घेतला आणि चवीपुरते मीठ टाकून घेतलं. मीठ लगेच का टाकलं की मला लगेच पोळ्या बनवायला घ्यायच्या आहेत म्हणून. साधं पोळी कणकेचं पीठ मळून घेतलेलं होतं आधीच मी. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा मसाला व्यवस्थित आणि पाणी सुटू नये म्हणून पटकन या पोळ्या बनवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने साईडला ठेवून घेतलं. आता आधीच माझं पोळींचं पीठ मळलेलं होतं, तर मी आता त्यातून एक गोळा तोडून घेते अशा पद्धतीने. छान पूर्ण पोळी मी लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. आपल्याला ज्या आकारात लहान मोठी साईजमध्ये पोळी लाटायची त्या लाटून घ्यायची आहे. बघू शकता मी आता छान पद्धतीने पोळी लाटून घेणार आहे. तुम्हाला जर Life Is Yummy या यूट्यूब चॅनलवरच्या जर रेसिपी जर आवडत असतील ना तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे छान अशी पोळी मोठी मी लाटून घेतलेली आहे. आता लाटून झाल्यानंतर आहे ना त्याच्यावर जो आपण भोपळ्याचा जो मसाला तयार केला होता तो छान असं पसरून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकतात तर छान मस्त असं अशा पद्धतीने पसरून घेणार आहोत. ही तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता झटपट बनवून. तर अशा पद्धतीने ना मस्त छान एक पोळीला असा कट मारून घेतला आणि अशा पद्धतीने मी चारही सगळ्या साईडला आपलं जे सारण भरलेलं होतं मस्त असं व्यवस्थित पसरून गेलेलं आहे. तर मी ही त्रिकोणी पोळी बनवणार आहे अशा पद्धतीने छान होतात.
बघू शकता अशा पद्धतीने लाटली ना अगदी सोपी आणि एका मिनिटात अशा पद्धतीने तयार होते. बघू शकता मस्त अशी त्रिकोणी आपली पोळी तयार झालेली आहे. तर छान आता तेलाने तुम्ही तेल वापरू शकता, तूप वापरू शकता. मी तेलानेच तळून तेलानेच तेल टाकूनच भाजून घेणार आहे अशा पद्धतीने. बघू शकतात मस्त चवीला अप्रतिम होतात. सकाळी सकाळी तुम्ही तुमचे मुलं जर भाजी खात नसतील ना तर तुम्ही असा पराठा देऊ शकता. छान पद्धतीने मस्त दोन्ही साईड छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त अशा भाजून घेतल्या, चवीला खूप अप्रतिम लागतात. तुम्हाला ठेचा मिरचीच्या फोडीऐवजी ठेचासुद्धा वापरला तरी चालेल. बघू शकतात मस्त अशा खरपूस तयार झाल्या आहेत. तर आपण आता सर्व बनवून घेऊया. तर बघू शकता मी तुम्हाला एक काढून दाखवते. मस्त असं छान पद्धतीने तयार झालेले आहेत, अगदी मऊ सूत होतात आणि चवीला अप्रतिम होतात. धन्यवाद.